श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे गुरुवार आणि आज आहे कालाष्टमी. कालाष्टमीला आपण भगवान शिवशंकरांचा जो एक उग्र स्वरूप मानलं जातं तर ते कालभैरवनाथ यांची आपण सेवा करत असतो. आज घरामध्ये कालभैरवाष्टकमचं पठण आवर्जून आवर्जून करा. सकाळी संध्याकाळी तुम्हाला जमेल त्या वेळामध्ये आज घरामध्ये कमीत कमी 11 वेळेस तरी पठण करण्याचा प्रयत्न करा. नाही 11 वेळेस शक्य तर एक वेळेस जरी केलं तरीही चालेल. त्याचबरोबर जर आजूबाजूला कुठे कालभैरवनाथाचं मंदिर असेल तर तिथे जा. तिथे गेल्यानंतर 11 लिंबांची माळ तयार करा आणि ती माळ कालभैरवनाथाला अर्पण करा. त्याचबरोबर इमरती म्हणजे जिलेबीचा एक प्रकार असतो तर तो नैवेद्यामध्ये तिथे अर्पण करा. एक नारळ फोडा. ह्या गोष्टी आपल्याकडनं झाल्या पाहिजे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण हे उपाय करतो, सेवा करतो, तर त्यावेळेस आपल्या मनामध्ये भाव असणं, श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, कालभैरवनाथ जे आहे तर ते काशीचा कोतवालसुद्धा त्यांना म्हटलं जातं. कालभैरवनाथ हे जे माता सतीचे शक्तिपीठ आहेत, 51 शक्तिपीठ, तर तिथे जागरूक स्वरूपामध्ये त्यांचं स्थान असतं. तर कालभैरवनाथाच्या पूजनाने मनुष्याच्या जीवनातील सर्व त्रास दूर होतात. संकट, दुःख, शत्रुपीडा, शत्रुबाधा, करणीबाधा, नकारात्मकता, वाईट बाधा, करणीबाधा, श्राप, हाय जे काही त्रास आपल्याला होत आहे, पितृदोष, वास्तुदोष, दारिद्र्य, हे जे काही त्रास आपल्याला होत आहे तर ते त्रास आपले दूर होत असतात. कारण सर्वांनाच माहीत आहे ते कोणाचं स्वरूप आहे, तर ते भगवान शिवशंकरांचं स्वरूप आहे. आणि भगवान शंकराची पूजा केल्यामुळे जीवनातील सर्व त्रास हे तर दूर होणारच आहेत, कारण ते देवांचे देव महादेव आहे. आपल्या मनातील एखादी इच्छा आपण जर त्यांना सांगितली तर ती इच्छा 100% पूर्ण होत असते. तर आपल्याला आज संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा आहे. आता हा कापूर कशा पद्धतीने जाळायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम तुम्हाला बघा, सांगितल्याप्रमाणे जर मंदिर असेल तर मंदिरात जा आणि संध्याकाळी एक 5 ते 7च्या दरम्यानमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला तुमचं संपूर्ण घर हे स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या देवघरासमोर एक छान तुपाचा दिवा लावा. तूप नसेल तर तेलाचा लावा, जे कोणतं तेल तुम्ही पूजेमध्ये वापरता त्याचा लावा. आपला जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर एक छान दिवा लावा आणि तिथे नमस्कार करून श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम काल भैरवनाथाय नमः या मंत्राचा जप करा आणि त्यानंतर तो दिवा तिथे प्रज्वलित करा.
आता हे सर्व झालं की तुम्हाला त्यानंतर हा कापूरचा उपाय करायचा आहे. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नाही तर आपला साधा जो कापूर असतो तर तो घेतला तरीही चालेल. आता कापूरसोबत तुम्हाला काय काय जाळायचं आहे त्याबद्दलची माहिती घ्या. एक वाटी घ्या किंवा मातीची पंती घ्या आणि त्यामध्ये हा कापूर तुम्हाला ठेवायचा आहे. तर आता पिवळी मोहरी आणि जिरे तुम्हाला घ्यायचे आहेत. जिरे हे आपल्या मसाल्यातला पदार्थ असतो. पिवळी मोहरी ही अनेक तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते, सर्वांनाच माहीत आहे. तुमच्याकडे नसेल तर पूजेचं जे साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी सुद्धा मिळते किंवा किराणा मालाच्या दुकानामध्ये सुद्धा मिळते. अगदी 5 रुपयाची किंवा 10 रुपयाची तुम्ही घेऊन येऊ शकता, भरपूर येते. त्यानंतर चिमूटभर पिवळी मोहरी आणि चिमूटभर जिरे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि तुम्हाला हे जिरे आणि जी मोहरी आहे तर ती त्या वाटीमध्ये ठेवायची आहे. वाटीमध्ये ठेवली की त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही वाटी तुमच्या मुख्य दरवाजावरनं 7 वेळेस ओवाळायची आहे. 7 वेळेस ही वाटी ओवाळली की त्यानंतर जो बाहेर आपण दिवा लावलेला आहे बघा, तर त्या दिव्याच्या साहाय्याने तुम्हाला कापूर प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर त्या वाटीमध्ये तुम्हाला टाकायचा आहे. तिथे तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे आणि तिथे त्या अग्नीकडे बसून तुम्हाला ओम काल भैरवनाथाय नमः, ओम काल भैरवनाथाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. केवळ जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये हा उपाय करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. फक्त जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत उठायचं नाही. कापूर संपला की त्यातलं जे साहित्य असेल, राख वगैरे झाली असेल तर ती एखाद्या तुम्ही निर्माल्याच्या ठिकाणी किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकून देऊ शकता. कालभैरवनाथ हे आपल्या घरातील करणी बाधा, दोष, अडचणी, संकटे दूर करण्याचं काम करत असतात. तर अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही हा उपाय कराल तर त्यावेळेस तुमचं नक्कीच जे काही दोष आहेत तर ते दूर होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.